मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे ईडब्ल्यू एस च्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पुढील भरती निघाली त्याच्यामुळे नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज चरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्हा तर नाही ना असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय त्याबद्दल थोडा आम्हाला लोकांना सांगा तुमची बाजू काय आहे तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय तर मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांची मुसलमानांची सेवा करताय हे कधीतरी स्पष्टता येऊ नये आणि त्यावर अगर आमचे राणेसाहेब आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधलीत होते ना मनोज जरांगे पाटील तेव्हा राणेसाहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे जेव्हा आमच्या सारख्या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला नये तेव्हा तो ओदरी मध्ये होता आमच्या ऑफिस मध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा म्हणून राणे साहेबांना दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत ते लोक तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग तू मराठ्यांचा आहे ते मुसलमानांचा आहे मावळ्याची दाढी नाही हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना हा ना, प्रश्न विचारासारखा वाटतो आता सगळ्यात दाढ्याला चीड असते एखाद्याला कारण दाढी राखण्यामध्ये मर्दाचं लक्ष नसतं त्यामुळे ते सगळ्यात दाढ्यावालेवरती केलं असेल पण मी त्यांना उत्तर नाही देत शेवटी त्यांचं वय मोठं आहे आणि मी त्यांना दादा म्हणतो प्रामाणिकपणानं सांगतो की मी त्यांना दादा म्हणतो सन्मान करतो पण सन्मान शब्दाचा अर्थच त्यांना कळत नसेल तर त्याला आम्ही काय करू शकत नाही आणि ते जे बोलतेत ना ते त्यांचे शब्द नाहीत ते देवेंद्र फडणवीसांचे देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा छगन भुजबळ आणि बाकीचे नेतेविरोधात घातले तसंच मराठीच मराठ्यांच्या अंगावरती त्यांना घालायचं असं त्यांचा ते शब्द त्यांचे आहेत कारण काय आता त्या आता त्यांचं कोणचं काय म्हणलं आहे मला कोणचा आली जेला काय म्हणलं आहे ते मला नाही माहिती आता या यांचे शब्द कोणाचे येतं आता हे ये चपला व्हायला लागलेत फडणवीस साहेबांचे त्यामुळे यांच्यावरती बोलून काय उपयोग नाही आणि अर्थही नाही मराठ्यांनी त्यांच्यासाठी शक्ती किंवा मी घालायची गरज नाही शब्द व्हायला घालायची गरज पण नाही सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा पुन्हा पुन्हा तेच सांगतो नसता मग आता मराठ्यांचा नाविला आहे उत्तर तर द्यावंच लागणार का आम्ही तुमचा सन्मान करतो तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचा ऐकून तर समाजाचा नावीलाच होणार कारण समाजाला फेडल्याला टिकलेला नाही पण शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या बोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊन आला